Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आवास योजनेची घरकुले कालमर्यादेत पुर्ण करा, पालकमंत्री संजय राठोड. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते महाआवास अभियानाअंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2मधील राज्यातील 20 लाख लाभार्थ्यांना मंजुरीपत्र आणि 10 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरण कार्यक्रम पुणे येथे संपन्न झाला. जिल्हास्तरावर आयोजित कार्यक्रमात पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते लाभार्थ्यांना मंजुरीपत्राचं वितरण करण्यात आलं. राज्यस्तरीय कार्यक्रमाबरोबरच राज्यातील जिल्हा, तालुका आणि ग्रामपंचायत स्तरावर देखील लाभार्थ्यांना मंजुरीपत्र वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. जिल्हास्तरीय कार्यक्रम पालकमंत्री संजय राठोड यांच्या अध्यक्षतेखाली यवतमाळ येथील जिल्हा परिषद सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक वैशाली रसा, सहाय्यक आयुक्त तुकाराम टेकाडेश, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रकाश नाटकर तसेच सर्व विभाग प्रमुख अधिकारी, कर्मचारी, प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पालकमंत्र्यांच्या हस्ते लाभार्थ्यांना चेक वितरण, घरकुल चावी वितरण आणि घरकुल मंजुरीपत्र वितरित करण्यात आले.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.